नमस्कार मैत्रिणींनो, इथे तुम्हाला वड्याची भाजी दिसत असेल तर ही चणा डाळीपासून बनवलेल्या वड्यांची RassaBhaji आहे. तर त्यासाठी मी दोन तास चणा डाळ भिजत घातली होती. त्यानंतर ती भिजल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आहे. थोडी थोडी करूनच वाटायची आहे. त्यात वाटताना थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिक्सरच्या मिक्सरच्या भांड्यात मी थोडीशी डाळ टाकली, त्याच्यात थोडंसं मीठ टाकले. पाणी न टाकताच हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर ते काढून घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारे दोन तीन बॅचेसमध्ये ही पूर्ण डाळ वाटून घ्यायची आहे. आता वाटून झाल्यानंतर आपण त्यात मसाले टाकणार आहोत. मसाल्यात आपण फक्त थोडीशी हळद, ध जिरीची पावडर, धना पावडर असेल तर धना पावडर टाकू शकता आणि थोडीशी थोडीशी असा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आणि हे सगळं मिक्स करून दहा मिनटं आपण झाकून ठेवायचं आहे. आपल्याला रस्सा बन भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळं आपण थोडंसं खोबरं तळून घेणार आहोत. खोबरं तळून झाले, आता कांदा तळून घ्यायचा आहे. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो बारीक चिरून तळून घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपण खोबरं, तळलेलं खोबरं, कांदा आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि कढीपत्ता, कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही आता पाहू शकता मी ते मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता आपण वडे तळून घेणार आहोत. वडेही तळताना आपल्याला ते दोन तीन बॅचमध्ये तळून घ्यायचे आहेत. हे वडे तळताना मध्यम गॅसवर आत आतपर्यंत शिजेपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता असे खरपूस वडे तळून घ्यायचे आहेत आणि आता ते काढून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही सर्व वडे तळून झाले आहेत. आता आपण RassaBhaji बनवायची आहे, त्यामुळं कढईत तेल टाकले आहे आणि जिरी कढीपत्त्याची फोडणी करणार आहोत. त्यानंतर आपण ते वाटलेलं वाटण त्यात टाकणार आहोत. हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण त्यात मसाले टाकणार आहोत. एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुमच्या आव आवडीनुसार तुम्ही मसाले टाकू शकता आणि हे चांगले परतून घ्यायचं आहे.
मसाला पर चांगल्या प्रकारे परतून घेतल्यानंतरच भाजीला चव चांगली येते. तर अशा प्रकारे यालाही चांगलं तेल सुटलं आहे. वाटण वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यात आपण पाणी टाकणार आहोत आणि तेही कढईत टाकायचं आहे. जेवढा आपला रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी कढईत टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता ह्या रश्श्याला चांगली उकळी येईपर्यंत गॅस मोठा करायचा आहे. आता त्याला चांगली उकळी आलेली आहे आणि आपण त्यात नंतर त्यात तळलेले वडे टाकणार आहोत. हे वडे आपण असेही खाऊ शकतो. यामध्ये थोडासा कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, लसूण वाटून टाकला तर याचे डाळ वडे खूप छान लागतात. कधीतरी चहाबरोबर खायचं म्हटल्यानंतर हेही छान लागतात. पण आता आपल्याला याची रस्सा भाजी बनवायची आहे, त्यामुळे आपण त्यात फक्त मीठ आणि हळद टाकून आपण त्याचे वडे केले आहेत आणि त्याची भाजी केली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही दहा मिनिटांनंतर वडेही चांगले शिजले आहेत आणि तयार आहे आपली गावरान पद्धतीची रेसिपी. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी ती नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.